नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आजकाल B12ची डेफिशियन्सी हे खूप कॉमन झालेलं आहे आणि जे बरेचसे लोक येतात किंवा पेशंट येतात तर एक वाक्य एक महत्त्वाचं असतं त्यांचं की मॅडम, आम्ही नॉनव्हेज खात नाही ना, त्यामुळे B12 कमी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नॉनव्हेज रोज खाणाऱ्यांमध्ये सुद्धा B12ची डेफिशियन्सी होऊ शकते. त्यामुळे असं अजिबात नाही आहे की जी लोकं नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यामध्ये B12ची डेफिशियन्सी येते आणि जे लोकं नॉनव्हेज खातात त्यांच्यामध्ये B12 हे खूप जास्त असतं, असं अजिबात नाही आहे. ही झाली पहिली गोष्ट. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे डिस्कस करणार आहोत की B12 आपल्या शरीरामध्ये काय काम करतं, B12च्या कमतरतेमुळे मुख्य काय लक्षणं दिसतात, त्याची नॉर्मल रेंज किती पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यासाठी कोणता आहार घेतला पाहिजे. आणि व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी आपल्या आवडीचा विषय सांगणार आहे, तो म्हणजे B12ची कमतरता आणि वजन वाढणं याचा काही संबंध आहे का. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी थोडक्यात सांगते पण तुमच्या अगदी महत्त्वाची माहिती सांगते. सगळ्यात महत्त्वाचं की B12 हे शरीरातलं एक अतिशय महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे आणि याचं मुख्य काम काय तर रक्तामधल्या ज्या लाल पेशी असतात, म्हणजे ज्याला आपण रेड ब्लड सेल्स असं म्हणतो, तर त्या तयार करणं आणि शरीरातले मसल्स म्हणजे मांसपेशी आणि नर्व्ज म्हणजे नसा यांना सपोर्ट करणं किंवा नर्वस सिस्टीम चांगली ठेवणं, हेल्दी ठेवणं हे काम व्हिटॅमिन B12 करत असतं. आणि बेसिकली सगळ्यात महत्त्वाचं की आता याची नॉर्मल रेंज किती पाहिजे, तर नॉर्मली याची रेंज साधारण 300च्या पुढे असली पाहिजे किंवा 300च्या वर असली पाहिजे. आता बऱ्याच वेळी काय होतं की अगदी काल परवाच मी पेशंट बघितले असे की ज्यांचा अगदी 80, 90, 100, 200 इतकं कमी आहे आणि तरीसुद्धा एक महत्त्वाची गोष्ट की B12 हे शरीरामध्ये तयार होत नाही. त्यामुळे ते तुम्ही जेव्हा 300पेक्षा खाली असतं, जेव्हा 200पेक्षा खाली असेल बेसिकली, तर तेव्हा तुम्ही इंजेक्टेबल व्हिटॅमिन B12 घेऊ शकता आणि तेच घेतलेलं सगळ्यात चांगलं. कारण काय होतं की जेव्हा खूप कमी आहे तर तेव्हा फक्त गोळ्या घेऊन त्याचा फार लाँग टर्म काही उपयोग होत नाही, तर इंजेक्शन घेतल्यामुळे पटकन B12 वाढतं आणि तुमचे जे सिम्पटम्स असतात, आता जे मी लक्षणं सांगेन की B12च्या कमतरतेमुळे नेमके काय सिम्पटम दिसतात, तर ते कमी व्हायला मदत होईल. त्यामुळे जर 200पेक्षा कमी असेल तर इंजेक्शनचा विचार करायला हरकत नाही. तुमच्या जवळच्या फिजिशियनकडून तुमचा रिपोर्ट दाखवून तुम्ही ते इंजेक्शन्स घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्या कमतरतेची लक्षणं काय काय आहेत. सगळ्यात पहिलं की हात पाय दुखणं, प्रचंड थकवा येणं आणि थोडंसं काम केलं तरी थकायला होतं, दमायला होतं, हे सगळ्यात महत्त्वाचं. यानंतर तळ हाताची आणि तळपायांची आग होणं. आपल्याला असं वाटतं की अरे उन्हामुळे होते, पण हे खूप कॉमन लक्षण असतं. आणि तोंड येणं सारखं सारखं, ज्याला आपण माउथ अल्सर्स असं म्हणतो, तर हे जर कायम होत असेल तर B12ची डेफिशियन्सी असू शकते, हे लक्षात घ्या. आणि टेस्ट केल्याशिवाय काहीही पुढचा निर्णय घेऊ नका. कारण बऱ्याच जणांना काय सवय असते, डेफिशियन्सी असेलच असं म्हणत म्हणत आता त्यावर इतके व्हिडिओ असतात की आपण नॉनव्हेज खात नाही म्हणलं डेफिशियन्सी असणारच आहे असं गृहीत धरूनच काही लोकं औषधं चालू करतात. तर तसं अजिबात करू नका, सेल्फ मेडिकेशन अजिबात घेऊ नका. रिपोर्ट बघूनच डॉक्टरांना ठरवू द्या की काय करायचं आहे आणि काय नाही, ते तुम्हाला सल्ला देतीलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला त्यासाठी नक्की उपयोगी पडेल. तळहाताची तळपायांची आग होणं आणि सारखं सारखं तोंड येणं म्हणजे माउथ अल्सर्स हा जर प्रॉब्लेम असेल तर B12ची डेफिशियन्सी असू शकते. यानंतर पुढचं म्हणजे पचनशक्ती कमी होणं. काहीही कितीही कमी खाल्लं आणि कितीही साधं खाल्लं तरी पचत नाही, ढेकर येतात किंवा पोट साफ होत नाही, ॲसिडिटी खूप होते, असे जर त्रास होत असतील आणि पचनशक्तीच्या जर तक्रारी वारंवार येत असतील तर नक्की B12 करून बघा, डेफिशियन्सी असू शकते. आता मसल आणि नर्वशी रिलेटेड आहे म्हटल्यानंतर हातपाय दुखणं किंवा क्रॅम्प्स येणं, ज्याला आपण पायामध्ये गोळे येणं म्हणतो सारखे, तर हे काही सिम्पटम्स दिसू शकतात. आणि हातपाय प्रचंड दुखतात, अगदी थोडंसं सुद्धा चालता येत नाही, असंही जर होत असेल तर बेसिकली B12ची डेफिशियन्सी असू शकते. आता हे हातापायांना मुंग्या येणं म्हणजे सुन्न होणे जे म्हणतो ना आपण, नमनेस, हे सुद्धा लक्षण असू शकतं. त्यामुळे ही जर लक्षणं तुमच्यामध्ये दिसत असतील आणि तुम्हाला अचानक जाणवत असेल तर B12 हे नक्की करून घ्या आणि B12ची टेस्ट करून घ्या आणि मगच हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडेल की पुढे कसं काय करायचं. तर आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट की डाएटमधून, म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे खाण्यापिण्यामधून फारसं मिळत नाही, फारसं मिळत नसलं तरीसुद्धा Diet हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि काही पदार्थांमध्ये B12 हे असतं, शाकाहारी लोकांमध्ये सुद्धा, म्हणजे शाकाहारी पदार्थ सुद्धा B12 नी भरपूर असू शकतात. आणि अर्थात नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये चिकन किंवा अंडी यामधून तर मिळतंच, पण शाकाहारी लोकांमध्ये सुद्धा बरेचसे सोर्सेस आहेत आपल्याला माहिती नसतात की ज्यामध्ये B12 हे भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि ते सुद्धा तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता. आता यामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ, म्हणजे शक्यतो गाईच्या दुधामध्ये B12 जास्त प्रमाणामध्ये आढळतं, त्यामुळे गाईचं दूध, दही, ताक यासारखे तुम्ही पदार्थ घेऊ शकता. यानंतर भाज्यांमध्ये मशरूम, पालक, बीट यासारखे पदार्थ घेऊ शकता. बटाटा घेऊ शकता, बटाट्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये B12 हे आढळतं. फळांचा विचार जर करायला गेलात तर सफरचंद, संत्री, केळी या फळांमध्ये सुद्धा B12 हे भरपूर प्रमाणामध्ये आढळतं. त्यामुळे पालक, बीट, बटाटा यासारख्या भाज्या, मशरूम यासारख्या भाज्या तर आपण घेऊ शकतोच. आणि दही एक वाटी रोज तुमच्या आहारामध्ये नक्की ठेवा. दह्यामुळे B12 भरपूर वाढायला मदत होते, हे कायम लक्षात ठेवा.
तर हे झालं डाएटमधून कसं घेऊ शकता. मी तुम्हाला सांगितलंच की गोळ्या कधी घ्यायच्या किंवा इंजेक्शन्स कधी घ्यावे लागतील किंवा ते कसं वाढेल, तर हे सगळं आपलं बोलणं झालेलं आहे. आणि व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी मी सांगणार होते की वजन कमी न होण्याचा आणि B12च्या डेफिशियन्सीचा काय संबंध आहे. तर जर तुम्ही कितीही Diet केलं, तुमची कितीही तुम्ही एक्सरसाइज केला तरीसुद्धा वजन कमी होत नाही आहे आणि वजन तर वाढतोय पण थकवासुद्धा येतोय, तर अशा वेळेस भूक लागत नाही, थकवा येतो पण वजन तर वाढतंय, अशा वेळेस B12ची डेफिशियन्सी नक्की असू शकते. कारण B12 हे व्हिटॅमिन मेटाबॉलिझमशी सुद्धा रिलेटेड आहे. त्यामुळे जर B12ची डेफिशियन्सी असेल तरीसुद्धा मेटाबॉलिझम स्लो होतं आणि वजन लवकर कमी होत नाही, इनफॅक्ट वजन वाढत जातं. त्यामुळे अशी जर तक्रार असेल तर नक्की B12 एकदा चेक करायला हरकत नाही. आणि असं जर असेल B12ची डेफिशियन्सी असेल तर वजनाचा तुम्ही त्याच्याशी नक्कीच संबंध लावू शकता. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता तुम्हाला बरेचसे पॉईंट्स B12 बद्दल क्लिअर झाले असतील. आणि मी अजूनही काही व्हिडिओ बनवलेले आहेत, ते आपल्या चॅनलवर आहेतच, त्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. धन्यवाद.